नमस्कार, Nilam's recipesमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उपवास म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती साबुदाणा खिचडी. पण नेहमी खिचडी खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो आणि कधीतरी आपण साबुदाणा भिजायला टाकायलाही विसरतो. अशा वेळी तुम्ही साबुदाणा न भिजवता आणि कच्च्या बटाट्यापासून उपवासाचे हे थालीपीठ बनवू शकता. हे थालीपीठ अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच तयार होते. तुम्ही कधी साबुदाणा भिजवायचा विसरला तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. मी इथे 1 वाटी शाबूस तांदूळ, 2 कच्चे बटाटे, मीठ, मिरच्या आणि शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे. चटणी बनवण्यासाठी मी इथे शेंगदाणे, दही, खोबऱ्याचा खीस, मिरच्या, साखर आणि मीठ घेतलं आहे. आता आपण या बटाट्यांच्या साली काढून घेऊयात. बटाट्यांच्या साली काढून घेतल्याच्या नंतर हे बटाटे आपण खिसून घ्यायचे आहेत. आता मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. हा बटाट्याचा खीस यामध्ये टाकून घ्यायचा आणि हा 2-3 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता हा साबुदाणा यामध्ये टाकून वाटून घेऊयात. अशा प्रकारे मी हा साबुदाणा वाटून घेतला आहे. हा साबुदाणा वाटताना बारीक वाटायचा नाही, मध्यमच वाटून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण हा खिसलेला बटाटा टाकून घेऊया. आता यामध्ये 5 ते 6 मिरच्या टाकायच्या. तुम्हाला किती तिखट बनवायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरची टाकू शकता आणि चवीनुसार मीठ टाकून हे वाटून घ्यायचं आहे. मी हे वाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे घट्टच वाटून घ्यायचं. असं घट्टच वाटून घेतलं तर याची थालीपीठं व्यवस्थित बनवता येतील. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. एकदम सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन हे वाटलं जात नसेल तर तुम्ही थोडं थोडं घेऊन हे वाटून घेऊ शकता. आता याच्यामध्ये हा शेंगदाण्यांचा कूट टाकून घ्यायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये हवा तेवढा शेंगदाण्यांचा कूट टाकू शकता. कूट टाकल्याच्या नंतर हे चांगलं मळून घ्यायचं आहे. आपण कणिक मळतो तसंच हे मळून घ्यायचं.
मी हे चांगलं मळून घेतलं आहे. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण थालीपीठासोबत खाण्यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊयात. चटणी बनवण्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे, 3 ते 4 चमचे दही, 4 हिरव्या मिरच्या, मीठ चवीनुसार, थोडीशी साखर, 3 ते 4 चमचे खोबऱ्याचा खीस आणि याच्यामध्ये पाणी टाकून हे वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी ही चटणी वाटून घेतली आहे. जर तुमच्याकडे जिरं उपवासाला चालत असेल तर या चटणीला तुम्ही जिऱ्याची फोडणी देऊ शकता. अशी ही चटणी बनवून घ्यायची. आता आपण थालीपीठ बनवून घेऊया. आता आपण या पिठाचे गोळे बनवून घेऊयात. आपण लाडू बनवतो तशा प्रकारे याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी याचे गोळे बनवून घेतले आहेत. आता मी इथे एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे. याच्यावरती थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. हा गोळा याच्यावरती घेऊन हाताने प्रेस करून घ्यायचा आणि याच्यावरती तेल टाकायचं आणि दुसरा एक प्लॅस्टिकचा कागद याच्यावरती ठेवून अशा पद्धतीने हाताने हे थापून घ्यायचं आहे. हे थालीपीठ बनवताना असं चिरलं जातं म्हणून याच्या कडा आपल्याला व्यवस्थित बोटाने पसरवून घ्यायच्या आहेत आणि हे थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे थालीपीठ बनवून घेतलं आहे. आता आपण हे भाजून घेऊया. गॅसवर मी एक तवा तापायला ठेवला आहे. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे थालीपीठ याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. आता या थालीपीठाच्या साईडनेही आणि याच्यावरतीही असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पलटी करून हे दुसऱ्या बाजूनेही चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे थालीपीठ भाजताना गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, म्हणजे थालीपीठ चांगलं खरपूस भाजलं जातं. थालीपीठ दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उरलेली थालीपीठं पण आपण अशीच बनवून घेऊया. तर मी इथे सगळी थालीपीठं बनवून घेतली आहेत. मी जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये 6 मध्यम आकाराची थालीपीठं तयार झाली आहेत. ही थालीपीठं इतर वेळेसही खायला खूप छान लागतात आणि पौष्टिकही आहेत. ही थालीपीठं तुम्ही दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या आमटीसोबत, सुक्या बटाट्यासोबत किंवा आज मी बनवलेल्या चटणीसोबतही खाऊ शकता. खूप छान लागतात, नक्की बनवून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.